Hello everyone, welcome back to the Smart Exam. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासणार आहे. आणि यामध्ये आज आपण लिंग गुणोत्तर या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न पहा, लिंग गुणोत्तर या शब्दाचा अर्थ काय आहे? पहा मित्रांनो, लिंग गुणोत्तर या शब्दाचा अर्थ काय आहे तर महिलांची संख्या प्रति एक हजार पुरुष. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, दर एक हजार पुरुषांमागे जी स्त्रियांची संख्या आहे त्याला लिंग गुणोत्तर म्हणतात. आणि लिंग गुणोत्तर कसं काढलं जातं? पहा, लिंग गुणोत्तर म्हणजे एखाद्या प्रदेशातील स्त्रियांची एकूण संख्या भागिले एखाद्या प्रदेशातील पुरुषांची एकूण संख्या आणि येणाऱ्या भागाकाराला एक हजार न गुणलं तर ते लिंग गुणोत्तर निघतं. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. चला तुमच्यासाठी प्रश्न विचारतो. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचं लिंग गुणोत्तर काय आहे? कमेंट बॉक्समध्ये सांगा. पुढे मी तुम्हाला सांगणार आहे, पण किती जणांचं योग्य ते आपण पाहूया. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या भारताचं लिंग गुणोत्तर काय आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, सध्याचे जागतिक सरासरी लिंग गुणोत्तर किती आहे? पहा, सध्याचे जागतिक सरासरी लिंग गुणोत्तर किती आहे तर एक हजार पुरुषांमागे अंदाजे एक हजार स्त्री आहेत. ओके, तसा पर्याय पहा, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, अंदाजे एक हजार स्त्रिया प्रति एक हजार पुरुष. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. महाराष्ट्रातील दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार लिंग गुणोत्तर किती आहे? पहा, महाराष्ट्राचे आपल्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आपल्या महाराष्ट्राचे लिंग गुणोत्तर आहे नऊशे एकोणतीस. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, नऊशे एकोणतीस. ओके, आणि भारताचं किती आहे तर भारताचं आहे नऊशे त्रेचाळीस, हे लक्षात ठेवा. आपल्या भारताचं आहे नऊशे त्रेचाळीस. तुम्हा सर्वांनी राईट आन्सर दिला असणार आहे. आता लिंग गुणोत्तर बद्दल बोलतोय आपण, तर लिंग गुणोत्तरासंबंधीचे काही महत्त्वाचे पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, प्रौढ लिंग गुणोत्तरामध्ये सर्वाधिक सर्वात आघाडीवर राज्य कोणतं आहे तर पहा केरळ. केरळ राज्यामध्ये दर हजार पुरुषांमागे स्त्रियांची संख्या किती आहे तर ती आहे एक हजार चौऱ्याऐंशी. ओके, त्यानंतर तमिळनाडूचा नंबर लागतो दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. ओके, तमिळनाडू राज्यामध्ये दर हजार पुरुषांमागे स्त्रियांची संख्या किती आहे तर ती आहे नऊशे शहाण्णव. आणि त्यानंतर तिसरा क्रमांक लागतो आंध्र प्रदेशचा. आंध्र प्रदेश राज्यामध्ये दर हजार पुरुषांमागे स्त्रियांची संख्या किती आहे तर ती आहे नऊशे त्र्याण्णव, हे लक्षात ठेवा. आणि सर्वात कमी सर्वात कमी लिंग गुणोत्तर कशाचं आहे, कोणाचं आहे तर ते हरियाणाचं आहे, हे लक्षात ठेवा. आणि ते किती आहे आठशे एकोणऐंशी. आणि त्यानंतर जम्मू काश्मीरचा नंबर लागतो दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जम्मू काश्मीरचे लिंग गुणोत्तर आठशे एकोणनव्वद आहे, हे लक्षात ठेवा. ओके, आणि केंद्रशासित प्रदेशांचा जर विचार केला तर सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे पुदुच्चेरीचं एक हजार सदतीस, त्यानंतर लक्षद्वीप आहे नऊशे सेहेचाळीस आणि दमन दीवचं हे सहाशे अठरा आणि दादरा नगर हवेलीचं आहे सातशे चौऱ्याहत्तर. कशाच्या? दोन हजार अकराची जनगणना, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढे पाहूया, जनगणना दोन हजार अकरा प्रमाणे महाराष्ट्रातील शून्य ते सहा वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर किती आहे? पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे महाराष्ट्रातील शून्य ते सहा वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर आहे आठशे चौऱ्याण्णव. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक आठशे चौऱ्याण्णव. ओके, आणि जर मी तुम्हाला विचारलं की भारताचं, आता हे आपल्या महाराष्ट्राबद्दल आपण बोलतोय तर हे झालं महाराष्ट्राचं, पण मी तो जर तुम्हाला विचारलं की आपल्या भारताचं शून्य ते सहा वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर किती आहे तर ते तुम्ही काय सांगू शकाल? तर ते तुम्ही सांगू शकाल नऊशे एकोणीस, बरोबर. आणि शून्य ते सहा वयोगटातील सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले राज्य कोणतं आहे? तर ते आहे अरुणाचल प्रदेश, तिथे नऊशे बहात्तर लिंग गुणोत्तर आहे. त्यानंतर मेघालयचा क्रमांक लागतो, तिथे आहे नऊशे सत्तर, त्यानंतर मिझोरम आहे नऊशे सत्तर. ओके, आणि सर्वात कमी सर्वात कमी शून्य ते सहा वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यात आहे? तर तिथे देखील हरियाणाचा आघाडीवर आहे. सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे शून्य ते सहा वयोगटातील हरियाणाचं. ओके, आठशे चौतीस आहे. त्यानंतर पंजाबचा नंबर लागतो, पंजाबचा आहे आठशे सेहेचाळीस आणि त्यानंतर जम्मू काश्मीर आहे आठशे बासष्ट. ओके, त्यानंतर जर केंद्रशासित प्रदेशांचा विचार केला तर शून्य ते सहा वयोगटातील लोकसंख्येचं लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे अंदमान निकोबारमध्ये, ते आहे नऊशे अडुसष्ट. त्यानंतर पुदुच्चेरीचं आहे नऊशे सदुसष्ट आणि सर्वात कमी सर्वात कमी शून्य ते सहा वयोगटातील लोकसंख्येचे लिंग गुणोत्तर आहे दिल्ली या केंद्रशासित प्रदेशाचं. ओके, आठशे सहासष्ट आणि चंदीगडचं आहे आठशे ऐंशी. ओके, त्यानंतर पुढे पाहूया. पहा, सर्वात कमी लिंग गुणोत्तर कोणत्या जिल्ह्याचं आहे? आपल्या महाराष्ट्राबद्दल विचार चाललाय तर महाराष्ट्राबद्दल सर्वात कमी लिंग गुणोत्तर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचं आहे? तर ते मुंबई शहरचं आहे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन मुंबई शहर. त्यानंतर पुढे पाहूया, महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तरातील सुधारणा किती झाली आहे दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान? म्हणजे आपल्याला काय सांग विचारलंय, दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तरामध्ये किती सुधारणा झाली? म्हणजेच काय सांगायचंय तर दोन हजार एकच्या लोक जनगणनेनुसार जनगणनेनुसार आपले जे लिंग गुणोत्तर होतं महाराष्ट्राचं ते किती होतं? नऊशे बावीस, बरोबर. आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार किती आहे? ते आहे नऊशे एकोणतीस, बरोबर. मग यामध्ये फरक कितीचा झाला तर तो आहे सातचा, राईट. म्हणजे सातने आपल्यात सुधारणा झाली. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक एक, सात. ओके, त्यानंतर पुढे पाहूया, सर्वाधिक महाराष्ट्रात सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले जिल्हे कोणते आहेत? पहा, महाराष्ट्रात सर्वाधिक लिंग गुणोत्तर असलेले जिल्हे आहेत सिंधुदुर्ग, रायगड. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, सिंधुदुर्ग, रायगड. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, आपण जी I C D S test series launch केली होती त्याची पहिली दुसरी बॅच फुल झालेली, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन सुरू आहेत, परीक्षा देखील जवळ आहे आणि झालेला अभ्यास तपासण्यासाठी तुम्ही नक्की टेस्ट सिरीज जॉईन करा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि आपण या टेस्ट सिरीजमध्ये टॉपिक वाईज क्वेश्चन घेतोय, डेली टेस्ट असते आणि जास्तीत जास्त सराव कसा होईल त्यावर आपण भर दिलेला आहे, त्यामुळे लगेच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या, त्याचा परीक्षेमध्ये बराच फायदा होणार आहे. आता पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात लिंग गुणोत्तर किती होते? पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचं लिंग गुणोत्तर आपल्याला सांगायचं तर ते किती होतं? मी तुम्हाला सांगितले सुरुवातीला, ते होतं नऊशे त्रेचाळीस. ओके, मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, दर एक हजार पुरुषांमागे नऊशे त्रेचाळीस स्त्रिया. त्यानंतर पुढे पाहूया, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या भारतीय राज्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे? हे देखील मी तुम्हाला सांगितलंय. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार केरळ या राज्यात सर्वाधिक लिंग गुणोत्तर आहे आणि ते किती आहे? प्रति एक हजार पुरुषांमागे एक हजार चौऱ्याऐंशी महिला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, केरळ, एक हजार चौऱ्याऐंशी लिंग गुणोत्तर आहे केरळचं. त्यानंतर पुढे पाहूया, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या भारतीय राज्यात सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे? हे देखील मी तुम्हाला सांगितलंय. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार हरियाणा राज्यामध्ये सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे. ओके, आणि ते किती आहे? आठशे एकोणऐंशी आपण पाहिलं. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, हरियाणा, एक हजार पुरुषांमागे आठशे एकोणऐंशी महिला. ओके, आठशे एकोणऐंशी लिंग गुणोत्तर आहे. पुढे पाहूया, भारतातील विकृत लिंग गुणोत्तराचे प्राथमिक कारण काय आहे? तर ते आहे स्त्री भ्रूण हत्या आणि भ्रूण हत्या. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, स्त्री भ्रूण हत्या आणि भ्रूण हत्या. समोरचा प्रश्न, संतुलित लिंग गुणोत्तराचे महत्त्व काय आहे? संतुलित लिंग गुणोत्तराचे महत्त्व सामाजिक स्थिरता आणि लैंगिक समानतेला प्रोत्साहन देणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, सामाजिक स्थिरता आणि लैंगिक समानतेला प्रोत्साहन देणे. पुढे पाहूया. भारतातील खालीलपैकी कोणत्या कार्यक्रमाचा उद्देश लिंग गुणोत्तर सुधारणे आहे? पहा, आपण बऱ्याच वेळा आपल्या जे I C D S ची व्हिडिओ सिरीज आहे त्यामध्ये बऱ्याच वेळा प्रश्न आपण घेतलेला आहे. तर कोणत्या कार्यक्रमाचा उद्देश लिंग गुणोत्तर सुधारणे, तर तो आहे बेटी बचाओ बेटी पढाओचा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, बेटी बचाओ बेटी पढाओ. चला तुमच्यासाठी प्रश्न विचारतोय, बेटी बचाओ बेटी पढाओ अभियान कधी सुरू झालंय? आपण बऱ्याच वेळा पाहिलेला प्रश्न आहे, बऱ्याच वेळा हे मी तुम्हाला सांगितलेलं देखील आहे, ते साल तुम्हाला कमेंट करायचं. ओके, प्रश्न पुन्हा एकदा पहा, बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना कधी सुरू झाली ते साल आणि दिवस तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. त्यानंतर पुढे पाहूया, जन्माच्या वेळी जैविक किंवा नैसर्गिक लिंग गुणोत्तर किती आहे? पहा, जन्माच्या वेळी जैविक किंवा नैसर्गिक लिंग गुणोत्तर आहे एकशे तीन ते एकशे सात पुरुष प्रति शंभर महिला. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, एकशे तीन ते एकशे सात पुरुष प्रति शंभर महिला. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता विषम लिंग गुणोत्तराचा परिणाम आहे? पहा, विषम लिंग गुणोत्तराचा परिणाम तर तस्करी आणि लैंगिक हिंसा यांसारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, तस्करी आणि लिंग हिंसा यांसारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ. त्यानंतर पुढे पाहूया, कोणते भारतीय संविधान कलम लिंगावर आधारित भेदभावाला प्रतिबंधित करते? तर ते कलम आहे चौदा. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, कलम चौदा. समोरचा प्रश्न, भारतातील बाल लिंग गुणोत्तर खालील प्रमाणे परिभाषित केले आहे. ओके, पहा दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार, तर त्यामध्ये योग्य आन्सर आहे शून्य ते सहा वयोगटातील महिलांची संख्या प्रति एक हजार पुरुष. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, शून्य ते सहा वयोगटातील महिलांची संख्या प्रति एक हजार पुरुष. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात बाल लिंग गुणोत्तर किती होते? पहा, आपण पाहिलं, मी तुम्हाला सांगितलंय दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतात बाल लिंग गुणोत्तर होतं नऊशे एकोणीस. ओके, दर एक हजार पुरुषांमागे नऊशे एकोणीस स्त्रिया. काय सांगितलं? दर एक हजार पुरुषांमागे नऊशे एकोणीस स्त्रिया, बरोबर. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक दोन, नऊशे एकोणीस. समोरचा प्रश्न, लिंग गुणोत्तर सुधारण्यासाठी कोणता घटक सर्वात जास्त योगदान देतो? लिंग गुणोत्तर सुधारण्यासाठी साक्षरता आणि जागरूकता वाढ हा घटक सर्वात जास्त योगदान देतो. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, वाढलेली साक्षरता आणि जागरूकता. बरोबर. पुढे पाहूया. कोणता आंतरराष्ट्रीय उपक्रम लैंगिक समानता आणि लैंगिक गुणोत्तर सुधारण्यास प्रोत्साहन देतो? पहा, कोणता आंतरराष्ट्रीय उपक्रम लैंगिक समानता आणि लैंगिक गुणोत्तर सुधारण्यास प्रोत्साहन देतो? तर शाश्वत विकास उद्दिष्टे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, शाश्वत विकास उद्दिष्टे. समोरचा प्रश्न, गर्भधारणा पूर्ण आणि प्रीनॅटल डायग्नोस्टिक तंत्र कायदा एकोणीसशे चौऱ्याण्णवचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर लिंग निर्धारण आणि लिंग निवडक गर्भपात प्रतिबंधित करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, लिंग निर्धारण आणि लिंग निवडक गर्भपात प्रतिबंधित करणे. ओके, समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते उपाय लिंग गुणोत्तर सुधारण्यास मदत करू शकतात? पहा, लिंग गुणोत्तर सुधारण्यास कोणते उपाय मदत करू शकतात? मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देणे बरोबर आहे. P C P N D T कायद्याची कठोर अंमलबजावणी हे देखील बरोबर आहे आणि मुली असलेल्या कुटुंबांना आर्थिक प्रोत्साहन हे देखील बरोबर आहे. मग या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, वरील सर्व बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, स्थिर समाजासाठी आदर्श लिंग गुणोत्तर काय आहे? स्थिर समाजासाठी आदर्श लिंग गुणोत्तर एक हजार स्त्रिया प्रति एक हजार पुरुष. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, एक हजार स्त्रिया प्रति एक हजार पुरुष. पुढे पाहूया. विषम लिंग गुणोत्तरामुळे कोणते क्षेत्र सर्वाधिक प्रभावित होते? पहा, विषम लिंग गुणोत्तरामुळे कोणते क्षेत्र सर्वाधिक प्रभावित होते? तर विवाह आणि सामाजिक स्थिरता. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, विवाह आणि सामाजिक स्थिरता. समोरचा प्रश्न, बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा मुख्य फोकस काय आहे? बेटी बचाओ बेटी पढाओ योजनेचा मुख्य फोकस आहे बाललिंग गुणोत्तर सुधारणा आणि मुलींना सक्षम करणे. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, बाललिंग गुणोत्तर सुधारणा आणि मुलींना सक्षम करणे. ओके, तर मित्रांनो आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मग तुमचं तुम्हाला समजणार आहे की हा व्हिडिओ तुम्ही किती केअरफुली पाहिला आणि हा व्हिडिओ तुम्हाला कितपत समजला. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तरातील सुधारणा किती झाली आहे दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान? चार पर्याय आहेत. व्यवस्थित डिस्कशन केलं होतं या प्रश्नावर आपण. चार पर्यायापैकी योग्य पर्याय कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, महाराष्ट्रातील लिंग गुणोत्तरातील सुधारणा किती झाली आहे दोन हजार एक ते दोन हजार अकरा दरम्यान? ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या भारतीय राज्यात सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे? हा देखील प्रश्न आपण व्यवस्थित पाहिलेला होता. चार पर्याय आहेत तुमच्याजवळ, चार पर्यायापैकी योग्य पर्याय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. प्रश्न पुन्हा एकदा पहा, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार कोणत्या भारतीय राज्यात सर्वात कमी लिंग गुणोत्तर आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला फटाफट कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ओके, तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या महिला व बाल विकास विभागाच्या एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणाऱ्या अंगणवाडी मुख्य सेविका पदाच्या भरतीवर फोकस करून अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचे जे महत्त्वाचे तांत्रिक प्रश्न आहेत ते तांत्रिक प्रश्न अभ्यासलेले आहेत आणि यामध्ये आज आपण लिंग गुणोत्तर या घटकावरील महत्त्वाचे प्रश्न अभ्यासलेले आहेत. आणि मित्रांनो, या I C D S video सिरीजमधील यापूर्वीच्या व्हिडिओजमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविका पदासंबंधीचा सर्व सिलेबस कव्हर केलेला आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहिले नसतील तर ते व्हिडिओ देखील तुम्ही पहा, ते तुम्हाला या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर मिळतील आणि त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि आय बटनवर दिलेले आहे, तिथे जाऊन ते व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, त्याचा तुम्हाला परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वीच्या I C D S video सिरीजमधील video पाहिले असतील तर या व्हिडिओजमध्ये घेतलेले प्रश्न किती एक्झाम ओरिएंटेड आहेत हे तुम्हाला समजत असेल आणि तुमच्याच आग्रहास्तव अशाच प्रश्नाची टेस्ट सिरीज आपण लॉन्च केली होती, त्याची पहिली दुसरी बॅच फुल झालेली आहे, तिसऱ्या बॅचचे ॲडमिशन चालू आहेत. त्याबद्दलची माहिती तुम्हाला आपल्या स्मार्ट एक्झाम टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे किंवा तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करून ती इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि या टेस्टमध्ये अतिशय माफक फीजमध्ये एक्झाम ओरिएंटेड प्रश्नांचा सराव आपण करून घेत आहे, त्यामुळे वेळ न घालवता आत्ताच टेस्ट सिरीज जॉईन करून घ्या. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.